नमस्कार. महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेचा शोध घेताना नव्यानं काही गोष्टी आम्ही जाणून घेतोय. 2009 साली माझी सांगली जिल्ह्यातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेवर PhDची संशोधन पूर्ण झालं आणि तिथं तो भाग संपला असं मला एका अर्थानं वाटलं, पण प्रत्यक्ष तो संपला नव्हता, कारण सांगली जिल्ह्यातला अजूनसुद्धा लोकनाट्य तमाशा परंपरेतले कलाकार, इतिहास त्याचा अजून बराच राहिलेला आहे, हे माझ्या लक्षात आलं एक 2-3 वर्षानंतर आणि मग मी पुन्हा नव्यानं शोध सुरू केला. तर आत्ता मी त्या अर्थानं लोकनाट्य तमाशा परंपरेचा इतिहास शोधण्यासाठी सांगली जिल्ह्यातल्या तासगाव तालुक्यातील सावळजपासून काही अंतरावर असणाऱ्या पेड नावाच्या गावी आलो आहे, कारण या गावामध्ये बाबाजी साठे पेडकर नावाची एक व्यक्ती उमाजी कांबळे यांच्याबरोबर यांना घेऊन 1860च्या दरम्यान त्यांनी मराठी तमाशातला पहिला लोकनाट्य तमाशा उभा केला आणि मोहना बटाव ही त्यांनी लिहिलेली रचना मराठी तमाशातला पहिला वग म्हणून मानली गेली. अशा या पेडमध्ये मी आलो आहे आणि त्या बाबाजी साठे पेडकर यांची परंपरा अलीकडच्या काळात 1960 नंतर चालवणारे कलावंत म्हणून आणि महाराष्ट्राला खूप माहिती असणारे असे रामहारी भाट बापू, नमस्कार. तुमच्याशी बराच संवाद आपला दुपारपासून झालेला आहे आणि तुम्ही बऱ्याच गोष्टी मला सांगितलेल्या आहेत. आत्ता आम्ही जे आलेलो आहे ते बी.डी.चव्हाण सर, पेडमधलं एक प्रस्थ आहे, व्यक्तिमत्व आहे. इथल्याच हायस्कूलमध्ये टीचर म्हणून सेवानिवृत्त झालेले असे बी.डी.चव्हाण सर. त्यांची ओळख विशेष आहे की बापूंचे ते खरोखर एक खूप जवळचे मित्र आणि मुलासारखे आहेत आणि विशेषतः बापूंच्या पाठीशी सतत उभा राहतात. एक कलावंत म्हणून बापूंचं नाव त्यांनी खूप मोठं केलं आहे. त्याचं कारण 1992 साली बापूंना त्यांनी पुढं करून त्यांची मुलं शिवासंभा यांच्या नावावरती सरांनी स्वतः आर्थिक पुरवठा करून एक कणातला मोठाच तमाशा उभा केला. एक वर्षभर तो चालला, पण प्रत्यक्ष व्यवस्थापनाचं किंवा तिथलं जे मॅनेजमेंटचं काम सरांना काय करायला वेळ न मिळाल्यामुळे सर परत आले आणि तो तमाशा बंद झाला. चुका कोणाच्याही नव्हत्या, पण प्रत्यक्षरित्या एक आहे की तिथली व्यवस्था मॅनेजमेंट न, म्हणून चव्हाण सर, मी तुमच्याशी एक संवाद साधतोय की तुम्ही बापूंशी संवाद आपण साधतोय. तुम्ही तो बापूंना तमाशा पण तुम्हाला का करून द्यावा असा वाटला? तिकडे बघा, सांगा.
नमस्कार. नाही, ते बापूंचा प्रभाव माझ्यावरती होताच. लहानपणापासून मी बापूंना बघत होतो आणि बापूंचं जे कलाकृती आहे तेही पाहत होतो. तमाशा कुठं आहे तिथं आम्ही जायचो. आमचे वडील बी आमचं त्या तमाशाबरोबर जायचे आवड म्हणून, आणि ते मला न्यायचे आणि तो प्रभाव माझ्यावरती होता.
आवड म्हणून.
आणि ज्यावेळी बापू इथं आले त्यावेळी मी त्यांच्याकडे गेलो ना, त्या सोसायटीमध्ये पायरीवर बसलेलो होतो. त्यावेळेला ते बाबाजींचं दर्शन समाधीचं घ्यायला बापू तिथं आले. बापाला पाहिलं मी, बापू काय विषय आहे? तर म्हणजे असं असं आहे, माझा तमाशा चालू आहे आणि माझी मुलं काम करतात, परंतु माझ्याकडे काय आता सध्या पैसे वगैरे काय नाही, भांडवल नाही, मग काय करूया? तर मी ते पाहिलं, शिवासंभा मुलं माझी चांगली आहेत, म्हणजे प्रत्यक्षात कशी कला आहे ती मी काय पाहिलेली नव्हती.
आणि मग रजा टाकून म्हटलं बघूया तुमची काय कला आहे ते, असा विचार माझ्या मनात आला. आणि बापूतून माझं पहिल्यांदा भाषण झालं, ते बाबाजीच्या समाधी पुढं झालं, हे वैशिष्ट्य. तिथंच आमच्या माझ्या डोक्याचा प्रकाश पडला. आणि मग तिथनं ठरवलं आम्ही की बाबा तमाशा करायचा तर स्वतःच करायचा, असा तो पहिला प्रसंग झाला.
हो.
त्यानंतर पुन्हा बापूला घेऊन मी फलटणला गेलो, वाईला गेलो, शिवराम बोरगावकर तिकडे गेलो. आणि मग मुली कशा ठरवायच्या हे काय मला माहीत नव्हतं. आणि बापूंच्या बरोबर मी फिरत राहिलो. आणि मग ठरवलं की असं कला करायचं तर तंबूतला तमाशा करायचा. मग काही वाईच्या काय महिला, भोरच्या काही महिला, त्यानंतर आता हे तुमचं प्रसिद्ध आहेत वामन पाटोळे मेंढापूरकर, गोविंद पाटोळे मेंढापूरकर, हे सर्व. त्यानंतर ते शाहीर वामन पाटोळे, ही सर्व मंडळी माझ्याकडे होती त्यावेळेला. त्यांना ठरवलं, त्यावेळेला 5,000 7,000 असं त्यांचं ते असायचं. आणि मग तंबूतला बापाला घेऊन गेलो. मग ते त्या काळामध्ये 25,000 स्टेज, त्यांनी स्टेज मला दिली ते 25,000. तंबूचं म्हटलं तासगावला दाते म्हणून होते प्रसिद्ध त्यावेळेला, दाते तंबू दिले, हा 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 तंबू पुरवायचे ते.
तंबू दिले,
आणि मग ते तंबू त्यांच्याकडनं 25,000ला मी खरेदी केला. त्यानंतर मग असंच खरेदी करत करत मोठा तमाशा उभा राहिल्यानंतर पहिल्यांदा काय करायचं, उद्घाटन करायचं असंही ठरलं. सर्व गोष्टी, सर्व साहित्य मी विकत घेतलं. त्यांच्याकडे ते निंबोरकर पाटलांनी साहित्य दिलं नाही.
हो.
आणि मग पुन्हा मला साहित्य विकत घ्यायची वेळ आली. त्यावेळी मिरजेला जाऊन त्या काळामध्ये साहित्य मी सर्व ते तुमचं ट्रिपल असेल किंवा सोलपेटी असेल किंवा आर्गन वगैरे हे सर्व खरेदी केलं. त्यानंतर तंबूसाठी लागणार साहित्य, गेट, सर्व सर्व कलाकार भरले.
कलाकार भरले,
आणि वैशिष्ट्य असं झालं की ते मला त्याचा अनुभव नसल्यामुळं किती महिला असाव्या त्या तमाशामध्ये याची काय मला कल्पना नसल्यामुळं 28 महिला माझ्या तमाशामध्ये होत्या.
हो.
आणि मग ते असे त्याच्यामध्ये मग मेंढापूरकर, वाईकर आणि भुईंज असे ते 3 पार्ट्या त्याच्यामध्ये त्या महिला, हा हा असं झालं ते. मग ते त्यांचं झालं की असं ते व्हायला लागलं. मग ते ठरवलं मग कोणाला उद्घाटनाला आणायचं, तर गणपत पाटील म्हणजे त्या काळामध्ये ते गाजले फार्मा तमाशा, हा सेवानिवृत्त नट.
सेवानिवृत्त,
मग त्यांनाही पाहता येईल. मी तमाशामध्ये ते पाहिलेलं चित्रपटामध्ये त्यांना प्रत्यक्षात पाहिलं नव्हतं.
तुमचे कोणीतरी मित्र आहे त्यांच्या
हा हा मग ते शिवाजी पेठेमध्ये माझे PK Patil म्हणून आहेत, मग ते मित्र, मग ते गोखले कॉलेजचे प्राचार्य होते, आता ते रिटायर झाले. PK Patil म्हणून, प्रल्हाद केशव पाटील, मोठा वक्ता आहे तोही. आणि मग त्यानं ती मला ती लिंक लावून दिली. तेही शिवाजी पेठेत राहिले होते. मग ते ते ठरवलं आम्ही प्रमुख पाहुणे वगैरे, मोठ्या जोमात उद्घाटन वगैरे झालं 1992 साली.
92 साली,
आणि मग पैसे तर एवढे गेलेले आहेत
ते सगळा आर्थिक पुरवठा तुम्ही काढला?
का. हां, मी 2,34,000 माझे त्यावेळचे.
किती त्यावेळेला पैसे घातले? त्यावेळचे त्यावेळचे 2,34,000 म्हणजे आजचे किती?
बघा ना, आज फरक किती पडला. त्यावेळेला मला 11,000 रुपये पेन्शन पगार होता.
हं.
मी 840 रुपये ह्याच्यावर 1984ला लागलो सर्व्हिसला.
महाराष्ट्रातल्या लोकनाट्य तमाशा परंपरेला प्रेरणा देणारी अनेक माणसं शिक्षकी पेशात सुद्धा काम करून तमाशासाठी आपलं स्वतःचं संपूर्ण जीवन समर्पित करणारी तर माणसं आहेतच, पण आर्थिक पुरवठा करून शिक्षक म्हणून ज्यावेळेला एखाद्या गावातल्या कलावंताला तमाशा फड उभा करण्यासाठी सातत्यानं धडपडणारे चव्हाण सर आपल्यासमोर आहेत. ते सांगतायत की 2,40,000 रुपये 1992 साली घालून शिवासंबा पेडकर लोकनाट्य तमाशा फड उभा राहिला आणि मग ते उद्घाटन झालं. कुठं? इथंच झालं माळावर?
या माळावर, भवानीच्या माळावरती उद्घाटन झालं.
हा, कसं झालं?
फार मोठा तो कार्यक्रम होता. मग सर्व हे पाहुणे मंडळी वगैरे आलेले होते, गणपत पाटील आलेले होते. आणि मग ते ते आमचा सत्कारही त्यांच्या हस्ते केला. बापूचा सत्कार झाला त्या कार्यक्रमामध्ये.
हं.
आणि त्यावेळेला तरी पहिला गल्ला आमचा
मग तिकीटवरच केला?
हा तिकीटवर केला. आणि 5 रुपये तिकीट त्यावेळेला.
हां. हां, हां, हां.
आणि तिकीटवर कार्यक्रम ठेवला ना, उद्घाटन करायचं म्हणलं ते
मग ह्या परिसरातली किती गावातली माणसं आली?
सर्व गावात परिसर 12 वाड्या आहेत ह्या पेडला.
पेडला. हां.
हां, तसं पब्लिसिटी झाल्यामुळं पब्लिक फुल आलं.
हां.
आणि 5 रुपयेनं त्या काळामध्ये 40,000 रुपये एका दिवसाचा गल्ला झालेला आहे.
अरे वा! हां.
हां, आणि मग ते झाल्यानंतर सर्व जिकडे तिकडं गाजावाजा झाला. आणि बापू हा कसलेला कलाकार होता. मी पहिल्यापासून त्यांचे बरेच कार्यक्रम पाहिलेले होते.
हो.
कायदा आमचा बापाचा बघितलेला होता.
हो.
इंदिरा जन्माला ये पुन्हा बघितलेला होता.
गणपत विमाने यांच्या तमाशा फडातली कामं बघितली होती.
गणपत होम आणि चिंचणी, हा हा हा, आणि महाराष्ट्र झुकत नाही हे पाहिलेला होता.
ते बघितलं.
आणि त्यामुळे बापूंचा कार्यक्रम चांगलाच होता. फार मोठा कसलेला कलाकार असल्यामुळं मी बापूच्या पाठीमाग बापू बोलेल ते, बापू बोलेल मी हाली, अशी अवस्था झाली.
<laughs> हां,
<laughs>
नाही, खरं आहे, खरं
खरं आहे.
बापून दाखवायचं नाही मी करायचं असं.
आहे.
बरं, ठीक आहे. हे तुम्ही केलं सर. खूप अजून सुद्धा तुम्ही सेवानिवृत्त झालेला आहात, खूप आनंदी, कसल्याही प्रकारची व्याधी तुम्हाला नाही. आणि बापूंनी तमाशा फड बंद झाल्यानंतर जणू की स्वतः तमाशाला पैसे लावलेत म्हटल्यानंतर तुम्ही ते पैसे वसूल केले नाहीत. माझे तुमचे गेले तरी ते सोडले. एवढं मोठे पण तुमचं कलेवर आणि या कलावंतावर आहे, हे आम्हाला आतापर्यंत माहिती आहे आणि जाणवलेलं आहे. मग हे सगळं केलं, मग तुम्ही ते नोकरी सोडून गेला काय?
नाही, मी त्यासाठी रजा काढली.
हां.
4 एक महिना रजा काढली. म्हणलं पहिलं रुटीन लावून देऊया.
हां.
आणि 4 महिने रजा काढल्यानंतर त्या तमाशाबरोबरच मी होतो.
हां.
आणि त्यावेळी अगदी फार तमाशा होता. फार मोठे ते मंगलचे कला कॉन्ट्रॅक्टदार बजरंग केदार
हां, बरोबर.
हं.
सांगोलचे, त्याने देखील आमचा तो तमाशा पाहिल्यानंतर त्याने देखील कौतुक केलं. म्हणलं असा तमाशा मंगलचा देखील नाही, असे ते प्रेक्षकांच्या मला ऐकायला मिळाले.
काळू माळू सुद्धा
हं.
हां, फिके
लोकांनी
हो, हो.
आणि ते आम्ही त्यावेळी म्हणजे फार्मातच होतो. आणि ज्यावेळी माझी मग रजा संपल्यानंतर म्हणलं बरं
उद्घाटन झाल्यानंतर कुठं कार्यक्रम लागले?
पुन्हा आम्ही करगणीला लावला, तासगावला थिएटरला लावला, त्यानंतर मणेराजुरीला केला, महोदला केला.
तासगाव. हां. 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 9 साली हा तमाशा फड काढला, काही जण तुम्ही करत गेला काम, मग तुम्ही 4 महिने काम केला, कार्यक्रम झाले सगळे, त्यात तुम्हाला काय जाणवलं?
नाही, कसं झालं,
हं. कट करा.
माणसं कसं आहे, माणसं सांभाळणं अवघड आहे तसं पाहिलं तर.
हं.
कलाकार हे कलाकारच असतात, कलेसाठी ती जगत असतात. आणि मग मी शिक्षक असल्यामुळं शाळेतली जशी शिस्त लागावी असं मला वाटलं.
तशी वाटली तुम्हाला?
परंतु ते मला परत कळलं की ही असं नाही चालत, मोहजाळा.
ही मोहजाळ आहे सगळं कलेचं.
हां हां.
आणि ते काय तिथं जे व्यसन, तिथं जे वेगवेगळे माणूस कशीही मुडीत वागतात, ते काही आपल्याला चालणार.
आणि ते हा व्यसन वेगळे प्रकार. हां हां. आणि ते ते मला माझ्या दृष्टिकोनातून मला ते थोडंसं हां चालवा, हां तेही सण केलं मी, चालवावं असं वाटलं.
पण तेही सहन करून ते चालवावं असं काही तुमच्या लक्षात आलं ना? हं.
मग काय सर्व लोक अडाणी लोक असायचे, शिकलेले नसायचे.
हां. हां.
मग मी काय एक 10-15 पाट्या आणून दिल्या, मुळाक्षरं तर शिकूया म्हणून.
काय सांगताय? हां, हां.
हो.
होय.
<laughs>
<chuckles> हां.
शाळाच चालू केली.
मग ते शाळा चालू करूया म्हटलं यांना.
<laughs>
अशा पद्धतीने मी ती मुळाक्षराची ओळख करून द्यायचं फावल्या वेळामध्ये त्या महिलांना सांगायचं, असंही केलं.
हां. हां.
आणि मग त्यातून ते चालावं असं वाटायला लागलं. परंतु पुढं तर पुढं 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 हां रजा संपली आणि मी परत इथं आलो.
रजा संपली.
त्यानंतर पुन्हा हा कोकणात तमाशा गेला आणि ते अंतर लांब पडलं. मी गाडी घेऊन तिथंपर्यंत पोचायचो संध्याकाळी, परंतु अंतर लांब पडल्यामुळे मला तिथं जाता आलं नाही.
हां.
आणि त्यामुळे तमाशावर नियंत्रण जे असतं ना ते थोडंसं कमी झालं आणि कोणाचा कोणाला मेळ लागला नाही.
हो. खरं आहे. महाराष्ट्रातल्या या तमाशा परंपरेमध्ये एक शिक्षक ज्या वेळेला एखादा तमाशा फड 92 साली उभा करतो, एका रामहरी भाट नावाच्या शाहिराला, कलावंताला घेऊन, त्यावेळेला त्या कलेला खरोखर तुम्ही ते वर्षभर चाललं नाही.
हां.
बापू, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही कलावंत म्हणून इतरांच्यात काम केलं, सगळं केलं, हा फड काढला त्यावेळेला सरांनी काढून दिला, मग ते काय झालं हे आपल्याला महत्त्वाचं नाही. फक्त एक गोष्ट आहे की ते 4 महिने कसे गेले, वर्ष एक सीझन कसा गेला?
तो सीझन बघा, पहिले 3 महिने तमाशा एकदम फॉर्ममध्ये.
हां.
लोक म्हणायला तर काळू बाळूच्या पुढचा तमाशा आहे, मंगलच्या पुढचा तमाशा आहे, तमाशाला नाव द्यायला लागले लोक.
हां. हां.
आणि चौथा महिना ज्या वेळेला लागला त्यावेळेला आतनं काहीतरी राजकारण सुरू झालं कलाकारांचं.
हं.
राजकारण सुरू झाल्यानंतर जरा कोण कोणीकडे कोण कोणीकडे असं जायला लागले.
हं.
लोकांच्या अंगावर सरांनी भरपूर पैसे दिलेलं. आणि शेवट अशी परिस्थिती, सरसुद्धा म्हणजे त्यांची काय बुद्धी असेल ती असेल, एक वेळ तुम्हाला सांगतो, म्हणजे चांगलं 15 दिवस तमाशात महत्त्वाचं काम करणारा जोडीदार निघून गेला.
हं. हं. हं.
सरांनी अक्षरशः तिथं काम केलं स्टेजवर, अगदी म्हणजे मेन काम होतं ते सुद्धा केलं.
हो, हो. हां.
मग ते मग सर म्हणले, शाहीर आता कसं चालेल तसं चालवा आणि मला आता शाळेकडे गेलं पाहिजे. मग तमाशा खालनं घाटातनं राधानगरीला आला.
हं.
राधानगरीला आल्यावर एका मित्रानं तिथं कोर्टात जाऊन नाचणाऱ्याबरोबर लगीन केलं.
हं.
आता तो मित्र म्हणजे सरांचाच होता, फौजदार.
हं. ती कोण कसं वागेल काय सांगता येत नाही.
हां, फौजदार.
हं.
हं.
मग ते दुसऱ्या लोकांनी माझ्या कानावर घातल्यावर आता म्हणलं तमाशा बाहेर ठेवायचा नाही, आता गाव गाठायचं.
हं.
मग 2 कार्यक्रममध्ये आधी करत शेवट तुळशीचा कार्यक्रम केला आणि गावात आलो.
हं.
सर म्हणलं असं असं राजकारण झालं, त्याच्यावर तुम्ही नियंत्रण.
हे सगळं 5 महिन्यामध्ये घडलं आणि एक शिक्षक ज्यावेळेला खूप मेहनतीनं काम करतो, कलेला प्रेरणा देतो, त्यावेळेला त्याला हा नवीनच अनुभव होता आणि तुम्ही नवीन कलाकार असल्यामुळं तुम्हाला ही दाद दिली गेली नाही, कारण ती 4-2 वर्ष राबले असते आणि त्यांचे प्रत्यक्ष परिस्थिती कळली असते तर टिकलेले कलावंत होते.
5 मिनिट. हां हां हां,
पण ते 4 महिन्यामध्ये हे सगळं गेलं आणि त्यामुळं काय तो चालला नाही.
बरोबर आहे.
पण तुम्ही 5-6 महिन्यात बंद केलं ते.
हां, ती कलाकार घेताना कसं माहिती आहे का, कोण बी आला भेटाय, मी अमुक काम करतो तमुक काम करतो.
घेतला लगेच.
मग सर मला म्हणे, शाहीर कसं आहे, बरं दिसते काम करत, काम करतोय करतोय. मग सर
एवढंच.
हं.
मग द्या किती द्या बॅकग्राऊंड बघितलं नाही,
त्याचं बॅकग्राऊंड बघितलं नाही तुम्ही, त्याचं दुसरं कोणाबरोबर उचल आहे का
हं.
काय काय नाही.
किंवा तो आहे का, काय बघितलं नाही, लगेच इथं दिले.
लगेच ते अवघड म्हणून होता का वडगावचा, त्याला
हं.
बिजवडीचा.
बिजवडीचा, त्याला 5,000 रुपये दिलं, तो गेला, तो पुन्हा माघारी आला.
हं. ते गेला पळून. हं.
मग हे सगळं द्यायचं नसते उचल, पण ते लोक फसवतात आणि आपल्याला गरज असते असं वाटतं.
त्याचा अनुभव बापूंना ज्यादा होता,
त्याने अनुभव.
हां.
पण मला तो अनुभव नव्हता.
हां,
एखादी महिला आली तर तिला याला एवढं द्या द्या म्हणायची, मग तिला 5,000 दिलं.
हां. हं.
ती पळून बी काय कलाकार जायचे, पैसे उचलायचे पळून असं असं
गेले ते सगळीकडेच करतात, पण बऱ्याच ठिकाणी त्यांना परत मारलं जातं, आणलं जातं,
हां, नाही तसं काय
होय,
बाजूला केलं. असं
माझ्या हातून घडलं.
तसं काय नाही.
आपल्याकडे घडतं घडत नाही, बऱ्याच ठिकाणी आहे ती परिस्थिती.
हां, योगायोगानं सांगतो, एक महिला माझे 5,000 घेऊन गेलेली होती अशीच, आणि नेमकी ती माझ्या गाडीत येऊन बसली.
खूप. हं. हं.
माझ्या गाडीत येऊन बसल्यानंतर तिला यायचं मोहरमला इथं ही साहेबाची मंडळी.
हं. हं.
हां हां हां,
हां, मग ती बसल्यानंतर मला पाहिल्यानंतर ती घाबरली, पैसे घेऊन गेलेली होती.
हं.
मला बघितल्यानंतर तिनं ती घाबरली ना, मी काय बोललो नाही. सर म्हणलं सोडतो. नाही नाही सर म्हणले तुमचे पैसे घेऊन या, ते मंगळसूत्र मला काढून घ्यायचं नाही, तुझं पैसे मला नकोत म्हणलं, तुझे आले चल म्हणलं सोडतो.
होय, सत्य गोष्ट आहे.
ही माझी नीती आहे.
हं.
तुझे मंगळसूत्र घेणे आणि हे पैसे पैसे येतील जातील म्हणलं, त्याचा काही विषय नाही.
सर, तुम्ही या व्यवसायात काम केलं, कलावंतांनी बुडवलं, हे सगळं केलं आणि तुम्ही नंतर गावातल्या माणसांनी बाबा हे तमाशा फडासाठी घातलं, मग ते कलावंतांना चालवता आला नाही, मग ते भांडवल कसं गोळा करायचं, कदाचित तुम्ही कर्जसुद्धा काढलं असेल.
तो
ही अशी अवस्था असताना पुन्हा तुम्ही मला काहीतरी सांगितलं होतं की ते बापूंच्याकडेच वसूल करा, कोणतरी सांगितलं, पण तुम्ही ते सुद्धा पैसे सोडलं.
हां,
संपले.
हां, आणि तुम्ही सांगितलं की हे ते मला पैसे नकोत, आता ते उदाहरण सांगितलं, तर तुम्ही पैशापेक्षा माणुसकीला महत्त्व देताय हे मला लक्षात आलंय. आता तुम्ही खरोखर सुखी आहे का नाही?
फार सुखी आहे.
हां.
एक नंबर.
अजून देखील वाटतं की बापूसाठी काहीतरी करावं, अजून छोटा एखादं काहीतरी करून द्यावं.
अजून
मी अगदी परवा दिवशी जाऊन त्यांना भेटलो, बापू काहीतरी करूया, जाऊ दे पैसे गेले, पैसे महत्वाचं नाही, तुम्ही महत्वाचे आहे, तुम्ही अजून जगा म्हणलं.
हां.
आता त्यांच्या मित्रांनी सांगितले, जाधव साहेबांनी 2 लाख अनेक वेळ तू खर्च कर
2 लाख.
हां.
हो.
मित्रांनो.
हां.
मग तिथं वाईच्या पोरी अंगावर पैसे 10,000 5,000 10 5,000 अशा बसलेल्या. सरांनी येऊन सांगितलं, पोरीनं बिलकुल काळजी करायची नाही, तुमचे पैसे ना तुम्हाला ते माहेर आहे, तुम्ही आरामशीर तुमच्या घरी जावा.
बापूने, सरांनी.
सरांनी तर पोरींचे बी पैसे विचारलेच नाही, तुमचं काय असेल ते तुम्ही घेऊन जावा.
हां. खरोखर सर, तमाशा कलेमध्ये असं होत नाही आणि म्हणून तमाशा फड मालक काही असतील आणि त्यांचे पैसे पण बुडवले जात असतील, पण प्रत्यक्ष सोडणं मोठेपणानं असं एक तमाशा परंपरेचं नाव आहे की संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर आणि त्यांच्या अनेक आठवणी मला वसंतराव जगतापांना बेल्ल्याचे तमाशा महोत्सव घेतात, हे सतत सांगतात की त्या वसंतराव जगतापांना सतत सांगतात, महाडिकांनी सुद्धा अनेक कलावंतांना पैसे सोडले किंवा आता त्याला काही मारून नेणार आहे का, पण प्रत्येक तिची अवस्था असते, त्यानं खर्च करून टाकलेला असतात.
नाही
तेच काम तुम्ही सर 4-5 महिन्यात केलं, तमाशा परत चालवायचा प्रयत्न केला, चालला नाही तो भाग वेगळा, पण प्रत्यक्ष तुम्ही जे केलं आणि समाधान म्हणजे त्यात तुम्ही कुठला गोंधळ केला नाही, वसूल करायची पद्धत केली नाही, एकमेकांना कुठे मारहाण केली नाही, हां हां, आणि कलेवर खरं प्रेम तुम्ही केलंय असं मला या अर्थानं जाणवतं.
नाही नाही, तसला विषयच माझ्या डोक्यात आला नाही.
बापूंशी आणि तुमच्याशी पुन्हा आणि आम्ही संवाद साधणार.